तुमच्याकडे पण संक्रांतीला अशा प्रकारच्या टम्म फुगलेल्या आणि एकदम पौष्टिक अशा घाऱ्या बनवल्या जातात का? थंडीचे दिवस आहेत त्यामुळे हे जे हेल्दी डिश आहे यालाच आपण किंवा माझ्या घरी यालाच प्रसाद म्हणून पण वापरला जातो संक्रांतीचा. तर आपण बघूयात कशा प्रकारे बनतात. त्याच्या आधी मायलेक recipesला नक्की subscribe करा आणि रेसिपी आवडली तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या होत्या घाऱ्या. याला काही ठिकाणी घारगे पण म्हणतात. तर याच्यासाठी मी अर्धा किलो भोपळा विकत आणला होता. त्यातल्या बिया ज्या आहेत त्या बिया आपण सेपरेट करून घेणार आहोत आणि ह्या भोपळ्याचे मोठे मोठे असे 4 ते 5 पीसेस करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आता ह्याला आपण स्टीम करून घेणार आहोत. पाण्यात टाकून उकडायचं नाहीये, पाण्याचा एकही थेंब याला लागता कामा नये, नाहीतर मग तुमच्या घाऱ्या एकदम कडक बनतील. तर याच्यासाठी अशा प्रकारे एक स्टीमर बनवून घ्यायचा आहे किंवा उकड पात्र म्हणतो त्याला आपण. तर एका भांड्यात पाणी टाकून त्यावर प्लेट एखादी आहे होलांची किंवा चाळण ठेवून याच्यामध्ये अशा प्रकारे आपण 12 ते 15 मिनिटांसाठी उकडून घेणार आहोत. एकदम मऊ झाले पाहिजेत भोपळे. आणि आता उकडल्यानंतर त्याची जी वरची साल आहे ती आपण काढून घेऊ. तर आधी जे घाऱ्या बनायच्या तर त्याच्यामध्ये भरपूर लोक मी बघितलं होतं की भोपळा कच्चाच किसून घ्यायचे, ते खूप मेहनतीचं काम असायचं. त्यामुळे मग म्हटलं ह्या प्रकारे बनवून बघू आणि एकदम छान असे झालेले आहेत. याला थोडीही मेहनत करायची गरज नाहीये. तर आता भोपळा मी गार करायला ठेवलेला आहे, तोपर्यंत गूळ आपण चिरून घेऊ. आणि भोपळा आणि गुळाचं प्रमाण जे आहे ते मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे घ्यायचं आहे. जो भोपळा आहे त्याला आपण थोडंसं मॅश करून घेणार आहोत. कोमट असतानाच त्याला हाताने म्हणा किंवा जे आपलं वाटी आहे, एखादा ग्लास आहे, त्याने अशा प्रकारे तुम्ही त्याला बारीक करून घेऊ शकता. किंवा पावभाजीचं जे मशीन आहे किंवा जे आपण प्रेस करायचं हे आहे त्याच्याने करून घेऊ शकतो. तर एक वाटी घ्यायची किंवा बाऊल घ्यायचा जे किंवा पातेलं छोटं असेल ते, त्याच्यामध्ये ही जी प्युरी आहे भोपळ्याची ती घालून बघायची की किती प्रमाणात आहे आणि जेवढ्या प्रमाणात हे भोपळ्याचं मिक्सचर आहे त्याच प्रमाणात आपला चिरलेला गूळ घेणार आहोत आपण. हे बघा, अशा प्रकारे बारीक तुकडे करून घेऊ शकता किंवा किसून पण घेऊ शकता, पण तशी काही गरज नाही किसायची. चिरलेला गूळ तुम्ही ह्याच्यामध्ये मिक्स करा आणि चमच्याने हे मिक्सचर कढईच्या बाहेर, कारण ह्याला आपण आता गरम करणार आहोत, त्यामुळे ती प्रोसेस फास्ट होण्यासाठी चमच्याने किंवा हाताने तुम्ही अशा प्रकारे हे गूळ त्याच्यामध्ये मिक्स करून घ्या, जेणेकरून त्याचा पाक इथेच तयार होईल किंवा ते त्याच्यामध्ये विरघळलं जाईल.
हे अशा प्रकारे तुम्ही त्याला मिक्स करून घेणार आहात. गूळ आणि भोपळा समप्रमाणात घेतलेले आहेत, हे प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा, म्हणजे एकदम छान घाऱ्या बनतील. आणि भोपळ्याऐवजी तुम्ही गाजर आहे किंवा कोहळं आहे किंवा रताळं आहेत, स्वीट पोटॅटोज, तर तेही यूज करू शकता सेम प्रमाणात. स्वीट पोटॅटोजला थोडासा गूळ कमी घालू शकता तुम्ही, बाकी इतर पदार्थांमध्ये सेम वापरायचं आहे, कारण काही लोकांना भोपळ्यामुळे उष्णतेचा त्रास होऊ शकतो, त्यामुळे तुम्ही गाजर वगैरे पण यूज करू शकता ह्याच्यामध्ये. तर ह्याला गॅसवरती ठेवून उकळी येईपर्यंत किंवा जो गुळाचे खडे आहेत तर ते खडे विरघळेपर्यंतच आपल्याला ह्याला गरम करून घ्यायचं आहे. हे बघा आता उकळी आलेली आहे याला. याच्यात आपण काही पाक वगैरे, एक तारी पाक किंवा दोन तारी पाक असं काहीही करायचं नाहीये. आणि ह्याच्यामध्ये एकदम हेल्दी ऑप्शन आहे गूळ. आणि जे गव्हाचं पीठ असतं, जे आपण नॉर्मल चपाती बनवायला किंवा इकडे पोळ्या म्हणतात, तर पोळ्या बनवायला जे नॉर्मल पीठ वापरतो ते घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता बडीशेप घेतली होती 2 चमचे, प्लस वेलची घेतली होती 4 ते 5 वेलच्या घ्यायच्या आणि त्याची मिक्सरला पावडर बनवून घ्यायची किंवा खलबत्त्यात ते मिक्सचर तुम्ही ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि प्लस 1 चमचाभर मीठ किंवा तुमच्या टेस्टप्रमाणे मीठ घालायचं आहे. काही लोक मीठ अवॉइड करतात त्याच्यामध्ये, पण मिठाशिवाय <laughs> गोड पदार्थांना चव येत नाही, त्यामुळे थोडंसं मीठ तुम्ही नक्की घाला ह्यात. आणि अशा प्रकारे जे गव्हाचं पीठ आहे ते थोडं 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 ॲड करत आपण ह्याचं पीठ मळून घेणार आहोत. एकदम पीठ घालू नका ह्याच्यामध्ये, एखाद्या पळीने किंवा चमच्याने तुम्ही ॲड करत करत तुम्ही अंदाज घेतच पीठ घाला, जेवढं बसेल ह्यात पीठ तेवढंच घालायचं आहे. आणि गार झाल्यानंतर हे प्रोसेस करा, म्हणजे गूळ आणि भोपळा जो आहे गार झाल्यानंतर. आणि पाण्याचा हात अजिबात लावायचा नाहीये, फक्त हाताला तेल लावा, कारण हे थोडं चिकट असतं. आणि अशा प्रकारे थोडीशी अशी मीडियम सर तुम्ही पीठ किंवा कणिक मळून घ्या. आणि ह्याला आता हे बघू शकता तुम्ही, हाताला अजिबात चिकटत नाहीये. ह्याला 2 ते 3 तास तरी मिनिमम ह्याला आपण साईडला ठेवून देणार आहोत. मी 5 ते 6 तास ठेवलं होतं, म्हणजे सकाळी मळलं आणि संध्याकाळच्या वेळेत मी याचे घाऱ्या बनवल्या होत्या. तर तशा प्रकारे पण तुम्ही करू शकता. आणि आता हाताला तेल लावायचं, पाणी अजिबात लावायचं नाही, ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे छान असे गोळे तुम्ही बनवून घ्या हाताला तेल लावून. आणि पुढची प्रोसेस पण मी दाखवते तुम्हाला. अशा प्रकारे आधी तुम्ही गोळे सगळे बनवून घ्या, जर तुम्ही एकटे असणार बनवणारे तर. मी तर एकटीनेच बनवले, त्यामुळे मी सगळे गोळे आधी करून घेतले होते. कोणी हेल्पला असेल तर एकाने गोळे करून लाटून द्यायचे आणि दुसऱ्याने तळून घ्यायचे, असे पण तुम्ही करू शकता. तुम्ही बघू शकता अगदी बेसनच्या लाडूसारखे छान गोळे झालेले आहेत.
तर हे साईडला ठेवून देणार आहोत आणि ह्याचं सेटअप मी दाखवते तुम्हाला की कशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे. हे झाकून ठेवा गोळे आणि एका प्लेटवरती किंवा जो आपला पोळपाट असतो चपात्यांचा त्याच्यावर एक प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आहे स्वच्छ करून आणि तीळ घ्यायचे आहेत एका साईडला प्लेटमध्ये आणि एक गोळा घ्यायचा, तो तिळात असा प्रेस करून घ्यायचा म्हणजे सगळे तीळ त्याला चिकटले जातील. आणि जी तिळाची बाजू आहे ती खालच्या साईडला ठेवायची आणि त्या पेपरला मी थोडंसं तेल लावून घेतलं होतं आणि अशा प्रकारे हळूहळू बोटांनी प्रेस करत किंवा जो आपला अंगठा असतो तर अंगठ्याने असं कडेला प्रेस करत तुम्ही त्याला छान असा आकार देऊ शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्या प्रकारे केल्यामुळे हाताला चिकटणार नाही आणि एकदम फास्ट बनतात. किंवा तुम्ही एखादी वरती प्लेट ठेवून पण त्याला प्रेस करू शकता, जसं पापडाचं मशीन असतं, खाली एक प्लेट आणि वर एक प्लेट, पण बोटाने केल्यावर तुम्हाला अंदाज येईल आणि सगळीकडे ते सेम जाडीचा थर बनला जाईल. तर अशा प्रकारे थापून घेणार आहोत आपण. आणि हे बघू शकता तुम्ही तीळ जे आहेत तो एकही तीळ खाली पडलेला नाहीये, एकदम छान असे आतमध्ये जाऊन बसलेत. आणि थोडीशी जाडसर ही पुरी लाटणार आहोत आपण किंवा घारी लाटणार आहोत. आणि एकदम गोल्डन ब्राऊन करायचं म्हणजे जास्त दिवस लागतो, 15 दिवस ह्या घारीला काहीही होणार नाही. थोडंसं तुम्ही येलो कलर किंवा गोल्डन कलरमध्ये जर काढलात तर त्या घाऱ्या तुम्हाला लवकर संपवाव्या लागतील. आणि युजली आमच्या घरी तर सगळ्यांना एकदम ब्राऊन कलरच्या घाऱ्या आवडतात, कारण जो गूळ घातलेला आहे तो गूळ भाजला गेल्यामुळे किंवा कॅरमलाइज झाल्यामुळे त्याला छान असा ब्राऊन कलर येतो. आणि ह्या घाऱ्या कुरकुरीत पण लागतात कडेने आणि आतमध्ये मऊ, छान प्रकारे अशा घाऱ्या बनतात. आणि एकदम स्लो गॅस आहे, जो बारीक आहे त्या बारीक गॅसवरतीच भाजून घेणार आहोत, कारण थोड्याशा जाडीला जास्त असतात. आणि मग तयार आहेत तुमच्या घाऱ्या, छान अशा टम्म फुगलेल्या. आणि तुम्हाला जसा कलर आवडतो तसा भाजू शकता. जसं मी सांगितलं की माझ्या घरी ब्राऊन कलरच्याच घाऱ्या सगळ्यांना आवडतात, त्यामुळे आम्ही ब्राऊन कलरच्या बनवतो. आणि तिळगुळ घ्या गोड बोला. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि असेच हेल्दी पदार्थ खात राहा. Thank you so much.